प्रकार पहिला, एक जुडी पालक त्याची फक्त पानापानच घेऊन मी धुवून बारीक एकदम चिरून घेतलेला आहे. पालक आपल्याला ह्या रेसिपीसाठी एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक कांदा तोसुद्धा मी जमेल तेवढा बारीक चिरलेला आहे. एक टॅमॅटो, आपल्याला ह्या सर्वचे जिन्नस आहे कांदा, टॅमॅटो, पालक एकदम बारीक असं चिरून घ्यायचं आहे. अर्धी वाटी कोथिंबीर, एक चमचा लाल तिखट घेतले. लहान मुलं खाणार असतील तर तिखटाचं प्रमाण कमी केलं तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. आपल्याला हे सगळे मसाले पहिले मिक्स करून घ्यायचे. पालक, कांदा, टमॅटो ह्याला पाणी सुटतं म्हणून आपल्याला हे मसाले जे आहेत ते पहिले मिक्स करून घ्यायचे आहेत. मी ह्यामध्ये छोटा पाव चमचा एवढी हळदसुद्धा घालून घेतलेली आहे. तर इथे आता हे सगळे मसाले जे आहेत ते मी मिक्स करून घेतले. तुम्ही इथे बघू शकता पाणी आपल्या भाजीला, कांदा टमॅटोला सुटलेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये बेसन घालायचं आहे. मी पाऊण कप एवढं बेसन घेतलेलं आहे. बेसन आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. बेसन मिक्स करताना अजिबात आपल्याला पाण्याचा वापर न करताच हे मिक्स करायचं आहे. नंतर आपण लागलं तरच ह्यामध्ये पाणी घालणार आहोत. मी तुम्हाला इथे खात्रीने सांगते की तुम्ही एकदा माझ्या ह्या पद्धतीमध्ये नाश्ता केला तर लहानांपासून मोठ्यांना काय सगळ्यांनाच आवडेल. पण न सांगता जर तुम्ही कोणाला खायला दिलात ना तर कोण ओळखणारसुद्धा नाही की हा पालकापासून बनवलेला आहे. चवीला तर हा इतका छान लागतो की एकदा बनवला तर घरातले पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील. इतपत हे घट्ट आहे, त्यासाठी मी इथे 2 चमचे पाणी घेतलं, त्यातले एकच चमचा पाणी मी घालून घेतलेलं आहे. पाणी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी मी इथे मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता इतपत हे असं मी घट्ट ठेवलं आहे. ह्यापेक्षा जास्त सैल करू नका. मी डोसा पॅन आहे तो गरम करायला ठेवला आहे, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. मी असं ब्रशने हे तेल लावलं. तुम्हाला लहान मोठा ज्या साईजमध्ये घालायचं आहे तेवढं तेल लावून घ्या. डोसा पॅन घेतला आहे, पण तुम्ही ह्यासाठी पोळ्या चपात्या ज्या तव्यावरती करताना तो घेतला तरीसुद्धा चालेल. आपल्याला हे मिश्रण जे आहे ते घालून घ्यायचं आहे. तुम्हाला लहान मोठा ज्या साईजमध्ये घालायचं आहे तेवढं तुम्ही हे मिश्रण घालून घ्या. मी 2 पळी एवढं घालून घेतले. चमच्याने सरळ केले, तुम्ही हाताने सुद्धा वरून सरळ करू शकता. पालक आहे त्यामुळे एकदम गोल ह्याचा शेप येणार नाही. तर इथे मी घातल्यावरती साईडनी थोडंसं तेल घातलं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवूनच आपल्याला हा शेकवून घ्यायचा आहे. एका साईडने शेकल्यावर पुन्हा आपल्याला दुसऱ्या साईडने शेकताना एक चमचा तेल पुन्हा घालून घ्यायचं आहे. मी छान दोन्ही साईडने हा गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून शेकवून घेतला आहे. कलर बघा किती छान आलेला आहे.
जेवढा हा दिसायला छान आहे त्यापेक्षा अधिक हा चवीला छान आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, तुम्ही बघाल तर अगदी छान मऊ लुसलुशीत झालेला आहे. तुम्ही हा सॉसबरोबर चटणीबरोबर खाऊ शकता, पण मी तुम्हाला सांगेल जर तुम्ही असासुद्धा खाल्लात ना तरी चवीला खूप छान लागतो. तुम्ही पालक चिला सकाळी नाश्त्याला बनवू शकता, मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा संध्याकाळी स्वयंपाक करायला जरी कंटाळा आला तरीसुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता. आता आपण करणार आहोत आपली दुसरी रेसिपी. त्यासाठी मी इथे 3 वाट्या तांदूळ, पाव चमचा मेथी धुवून 2 तास भिजत ठेवली होती. तांदूळ आणि डाळ जी आहे ती आपली चांगली अशी भिजलेली आहे. आपल्याला आता ह्यामधलं जे तांदळाचं पाणी आहे ना ते काढून घ्यायचं आहे, पण ते पाणी आपल्याला टाकून न देता एका भांड्यामध्ये काढून आपण जेव्हा हे तांदूळ मिक्सरला फिरवणार ना तेव्हा हेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. आपण ह्या रेसिपीसाठी कोणतीच डाळ वापरणार नाही, तर फक्त तांदळापासूनच ही रेसिपी करत आहोत. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे तांदूळ आहेत ते घालून घेतले. जे पाणी आपण काढून ठेवले तेच घालून मिक्सरला मी छान बारीक असं स्मूथ एकदम हे फिरवून घेतलेलं आहे. मी आता एका भांड्यामध्ये हे काढून घेते आणि उरलेले जे आपले तांदूळ आहेत ते सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तांदूळ मिक्सरला फिरवताना त्याबरोबर आपल्याला एक पेला एवढे कुरमुरे घालून घ्यायचे आहेत. म्हणजे 3 पेला तुम्ही तांदूळ घेतला तर 1 पेला आपल्याला कुरमुऱ्या घालायच्या आहेत. तुम्ही ज्या पण वाटीने पेल्याने तांदूळ मोजणार त्याच पेल्याने किंवा त्याच वाटीने कुरमुरे घ्यायचे आहेत. सगळं छान आपले तांदूळ आणि कुरमुरे मिक्सरला फिरवून झालेत. आता आपल्याला हे हाताने 7 ते 8 मिनटं फेटायचं आहे. हे आपल्याला चमच्याने न फेटता हातानेच फेटायचं आहे. हाताच्या उष्णतेने पीठ जे आहे ना ते खूप छान असं फर्मेंट होतं. 6 ते 7 तास आपल्याला झाकून असंच ठेवायचं आहे. तुम्ही हे रात्रभर ठेवलात तरीसुद्धा चालेल. इथे कढईमध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतले, त्यामध्ये 1 चमचा चणा डाळ घातले. चणा डाळीचा हलकासा रंग बदली झाला की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा उडदाची डाळ घालायची. आपण साऊथ इंडियन चटणी करत आहोत. ही चटणी चवीला खूप छान लागते. डाळीचा सुद्धा हलकाच कलर बदली झालेला आहे उडदाच्या डाळ आणि चण्याच्या डाळीचा. गॅस मी इथे कमीच ठेवलेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये एक कांदा उभा पातळ असा चिरून घेतलाय तो घालून घ्यायचा. डाळ थोडीशी भाजली की नंतरच आपल्याला कांदा घालायचा आहे. कांद्याचा आपल्याला जास्त भाजायचा नाही, तर कांदा फक्त आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. कांदा परततानाच आपल्याला त्यामध्ये घालायच्या आहेत त्या 3 मी लाल मिरच्या घेतल्यात, मध्ये अशा तोडून. तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि त्यासोबतच आपल्याला अर्धा इंच आलं घालायचं आहे आणि कांदा आपल्याला छान परतून मऊ करायचा. कांदा थोडा मऊ झाला की ह्यामध्ये आपल्याला टॅमॅटो घालून घ्यायचा आहे. टॅमॅटो पण मी उभा पातळ चिरला, टॅमॅटोच्या बिया काढून घेतल्या आहेत.
टॅमॅटो आपल्याला आणि कांदा छान मऊ करायचा आहे. गॅस कमी ठेवूनच मी हे छान कांदा आणि टॅमॅटो मऊ करून घेतला आहे. गॅस बंद करून घेतला आहे. आपल्याला हे काढून थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपल्याला थोडीशी चिंच घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे थोडीशी चिंच घातली, टॅमॅटो घातलेला आहे तरीसुद्धा अगदी थोडी चिंच घातली, चवीनुसार मीठ घातलं, पाणी घालून ही चटणी मिक्सरला फिरवायची आहे. इथे मी चटणी मिक्सरला तयार करून घेतली. छान स्मूथ अशी आपली ही चटणी तयार झाली. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. एका बाउलमध्ये आता ही चटणी मी काढून घेते. ही चटणी अजून टेस्टी होण्यासाठी आपल्याला ह्या चटणीला तडका द्यायचा आहे. त्यासाठी 1 चमचा तेल गरम करून घेतले, अर्धा चमचा राई घातली. राई छान तडतडली की अर्धा चमचा उडदाची डाळ, एक लाल मिरची मध्ये तोडून घातलेली आहे. आता आपल्याला ही छान अशी खमंग फोडणी चटणीवरती घालून घ्यायची आहे. आपली छान चविष्ट साऊथ इंडियन चटणी इथे तयार झालेली आहे. कलर बघा तुम्ही किती छान असा चटणीला आलेला आहे. आपलं पीठसुद्धा इथे छान फर्मेंट झालं आहे. तुम्ही इथे जाळी बघू शकता. जाळी बघूनच तुम्हाला समजलं असेल की कोणतीही डाळ न घालता आपलं पीठ छान असं फर्मेंट झालं आहे. पीठ आता आपल्याला पुन्हा छान असं फेटून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये 1 चमचा एवढं मीठ घालायचं आहे. हा नाश्ता अजूनच टेस्टी होण्यासाठी आपल्याला ह्याला फोडणी घालायची आहे. त्यासाठी मी 1 चमचा एवढं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मीठ घालून मीठसुद्धा आम्ही मिक्स करून घेतलं. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला 1 चमचा राई घालायची आहे, 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि कढीपत्ता थोडासा चिरून घेतला आहे तो घालून घेतला. अशी फोडणी ह्या पिठामध्ये घातल्यामुळे हा नाश्ता चवीला छान होतो. इथे आता फोडणीसुद्धा पिठामध्ये मिक्स केली. तुम्ही पीठ बघाल तर किती छान आपलं हलकं असं झालेलं आहे. फोडणी घालून फोडणी चांगली मिक्स केली तर तुम्ही बघाल आपलं हे मिश्रण जे आहे ना ते इतपत मी असं सैल ठेवलेलं आहे. जास्तसुद्धा आपल्याला हे सैल करायचं नाही आणि जास्तही घट्ट नाही, इतपत हे सैल पाहिजे. तर इथे आता आपलं छान असं पीठ तयार झालं आहे. कढईमध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतले, त्यामध्ये आपल्याला हे 2 पळी एवढं घालून घ्यायचं आहे. इथे मी कढईमध्ये करत आहे, तुम्ही तडका पॅनमध्ये केलात तरीसुद्धा चालेल. गॅस कमी ठेवूनच आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचे फक्त 1 मिनिटसाठी. आपण ही रेसिपी करत आहोत बन डोसे. 1 मिनिट झालेलं आहे, मी झाकण काढून घेतलं. बघाल एका साईडने छान शेकलं की आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा शेकायचं आहे. रंग बघाल तर किती छान ह्या बंडोशाला आलेला आहे. तुम्हाला जर वाटलं तर खालच्या साईडने शेकताना तुम्ही 1 चमचा तेल घालू शकता.
जाळी बघा, जाळीसुद्धा आपल्या बन डोशाला किती छान अशी जाळी आली. मी ह्याच पद्धतीत माझे सगळे बन डोसे करून घेतले. आज आपण ज्या दोन नाश्त्याच्या रेसिपी केल्या त्यामध्ये अजिबात सोडा किंवा इनो घातलेला नाही. कोणतीही डाळ न वापरता आपले इथे बन डोसे आणि छान साऊथ इंडियन चटणी तयार झाले. एकदम मऊ लुसलुशीत आहेत. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. तोडल्यावरच तुम्ही बघाल तर आतपर्यंत छान आपल्या बन डोशाला जाळी आलेली आहे. ह्यावरूनच समजेल की आतपर्यंत ते छान असे शेकले गेलेले आहेत. मी ह्या पिठापासून तुम्हाला बन डोसे बनवून दाखवले. तुम्हाला जर साधे डोसे जरी करायचे असतील तर तुम्ही ह्याच पिठापासून डोसेसुद्धा करू शकता. रेसिपी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.